माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तळागाळातील महिलांना घ्यावा यासाठी दापोली खेड मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांनी त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना मोफत फॉर्म वाटण्याचे व योजना समजावून सांगण्याचे आदेश दिले आहेत. त्याप्रमाणे सर्व कार्यकर्ते वाडी वस्त्यांमध्ये जाऊन कामाला लागले आहेत. त्यावेळी सुनील दळवी, अनंत बामणे, सुरेश गौरत, संदीप जाधव, अमोल भडवळकर, रोहिणी दळवी, अनुजा भडवळकर यांनी महिलांना मार्गदर्शन करून त्यांचे फॉर्म भरले. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास.
सर्वप्रथम मी अ, सर्व सर्वांना नमस्कार नमस्कार करते. अ, मी रोहिणी सुनील दळवी, उपजिल्हा महिला संघटिका. अ, स सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचं मी सर्वप्रथम मी आभार मानते. अ, त्यांचं अभिनंदनसुद्धा करते, कारण अ, आज महाराष्ट्रातल्या सर्व महिलां महिलांसाठी एक धोरणात्मक निर्णय घेतला. माझी लाडकी बहीण हा धोरणात्मक योजना मंजूर करून धोरणात्मक निर् निर्णय घेतला, तर मी त्यांचे आभार मानते. आणि ही योजना जाहीर झाल्यानंतर आमच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांनी या तालुक्याची, दापोली तालुका, तिन्ही तालुका तालुक्याची कार्यकर्त्यांची महत्त्वाच्या बैठकी बैठका घ्यायला सांगितल्या आणि त्या बैठकामध्ये आदेश दिला की आज प्रत्येक जिल्हा परिषद पंचायत समिती गणनीय आहे, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, उपविभाग प्रमुख, महिला आघाडी, सर्व सर्व कार्यकर्त्या आणि यांना सगळ्यांना आदेश दिला की प्रत्येकाने आपापल्या गटामध्ये गणामध्ये फिरून प्रत्येक गावागावामध्ये वाडीवाडीमध्ये फिरा आणि आपल्या ह्या योजनेचा ह्या महिलांना सगळ्यांना लाभ कसा मिळेल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. आणि आज आज तीन दिवस ही योजना जाहीर केल्यानंतर तीन दिवस या सगळे का शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते आज ह्या ता तालुक्याच्या तालुक्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये गणामध्ये फिरतायत. आणि आम्ही सुद्धा, मी आता ह्या पालगड मयेकरवाडीमध्ये आले, पालगड बाजारपेठ, सुतारवाडी इकडे जा जाऊन महिलांच्या भेटी घेतल्या, त्यांचे फॉर्म भरून आम्ही घेत आहोत. आणि असं चांगला प्रतिसाद महिलांनी, महिला खूप खुश आहेत की महिला आज महिला म्हणतायत की आजपर्यंत आम्हाला अशी घर बसल्या कोणीच आम्हाला कधी काही आमच्यासाठी केलं नव्हतं साध्या सुध्या महिलांसाठी, परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आज आमच्यासाठी आम्हाला पंधराशे रुपये प्रत्येक महिना असे मंजूर केलेत. त्या महिलांनी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानलेले आहेत. धन्यवाद.